आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
ज्ञानराधा मल्टी स्टेट क्रेडिट cooperative सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष सुरेश कुटे आणि संचालक पाटोदेकर यांना आज आर्थिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी न्यायालयात हजर केलं. न्यायालयात नेण्यापूर्वी आर्थिक गुन्हा शाखेच्या कार्यालयासमोर अनेक गुंतवणूकदारांची गर्दी होती, त्यामुळे मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. दरम्यान आर्थिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी कुटे यांची दहा दिवसाची पोलीस कोठडी मागितली होती, परंतु न्यायालयाने त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी दिलेली आहे. आपण पाहताय ह्या कडक पोलीस बंदोबस्तामध्ये आर्थिक गुन्हा शाखेतून न्यायालयात सुरेश कुटे आणि संचालक पाटोदेकर यांना घेऊन जाताना पोलीस अधिकारी दिसत आहेत.
मी गजानन शिवाजी वरगणे, राहणार सावंगी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. म ज्ञानराधा मल्टीस्टेटची शाखा जाफराबादमध्ये आहे, तरी आमच्या गावामध्ये येऊन ज्ञानराधाच्या कर्मचाऱ्यांनी आमची फसवणूक केली. आम्हाला वेगवेगळ्या योजनांचे आमिष दाखवून वेगवेगळ्या योजनांचे आमिष दाखवून माझ्यासारख्या कितीतरी गावातील खातेदारांना यांनी फसवले आहे. त्यामध्ये एक सुकन्या योजना असेल, दुसरी आर डी योजना असेल, विविध योजनांचे आमिष दाखवून दहा महिन्यापासून बँक बंद आहे. या बँकेचे चेअरमन सुरेश ज्ञानोबा कुटे, आशिष पाटोदकर हे आजही मोकार हिंडत आहे. नुसते अटक होऊन आम्हाला काही फायदा नाही द्यायचा. आम्ही रोजमजुरी करून आम्हाला तिकडं औषध द्यायला पैसे नाही, म्हातारं घरी बिमार पडेल, त्याच्या गोळ्या न्यायला आम्हाला पैसे नाही. आज आम्ही दोनशे रुपये तीनशे रुपये रोजाना रोजदारी करणारे लोक आहे आणि हे खुशाल आमच्या पैशावर रेंजरवर भारी भारी गाड्या हिंडू राहिले हरामखोरं. या सरकारनं याच्यावर काहीतरी कडक कारवाई करायला पाहिजे आणि आमच्यासारख्या ठेवीदाराला न्याय द्यायला पाहिजे गरीब लोकायला.
अडकले काय आजी? किती आहेत?
गजानन हिम्मतराव वरगणे, राहणार सावंगी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना, एक लाख तेरा हजार.
विलास वसंता वरगणे, सात लाख रुपये रक्कम, जाफराबाद, जालना जिल्हा.
गजानन शिवाजी वर्गणे, तीन लाख रुपये रक्कम, सावंगी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
अरुण फकीरबा वरगणे व फकीरबा दौलत वरगणे, आम्ही दोघं बापलेक या बँकेत पैसे टाकलेले होते. तर आम्हाला असं तात्पुर बँका सेवा देतात, तात्पुर कवा सहा वाजता गेलं तर पैसे भेटत आहे. तर सर्विस चांगली असल्यामुळं हे झालं.
सर्व्हिस चांगली असल्यामुळे
तर आमचे माझ्या वडिलाचे दोन अडीच लाख रुपये आणि माझे दोन लाख रुपये ते बँकाचा आता लेकरा बाळाला सुद्धा खायला काही राहिलेलं नाही.
दहा
होऊ नका पॅनिक होऊ नका, पॅनिकच करू होऊ नका, ती भाषा समजे ना काही समजे, असं चालू आहे सध्याच्या घडीला.
शिवाजी वर्गणे, राहणार समजी, चार लाख रुपये.
रक्कम.
चार लाख रुपये.
कल्याण विनायक वरगणे, राहणार सावंगी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना, सत्तावीस लाख.
निलेश देवीदास वरगणे, राहणार सावंगी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना, दोन लाख रुपये.
मामा, तुमचे किती पैसे अडकले?
पन्नास लाख.
पन्नास लाख. कुठले आहेत तुम्ही? काय नाव आहे काय?
शिवाजीनगर, तीर्थपुरी, शिवाजीनगर.
तीर्थपुरी.
तुमचे किती आहेत?
नऊ लाख.
कुठले आहेत तुम्ही?
तीर्थपुरी.
तीन लाख.
कुठले?
अंबड.
नाव?
भारत राजे दिनाजी भारतकर.
माझे नऊ लाख नव्याण्णव हजार आणि मंडळीचे अकरा लाख त्रेचाळीस हजार. तीर्थपुरी.
तीर्थपुरी शाखा.
शेषराव नारायण खराबे हेलस, तीन लाख.
ज्ञानराधा मल्टी स्टेट क्रेडिट cooperative सोसायटीचे संस्थापक संचालक सुरेश कुटे आणि संचालक पाटोदेकर यांना जालन्यात आणल्याचे कळताच आज सकाळपासूनच पोलीस उपाधीक्षक आर्थिक गुन्हा शाखेच्या कार्यालयासमोर गुंतवणूकदारांनी मोठी गर्दी केली होती. ही गर्दी लक्षात घेता पोलीस बंदोबस्तही मोठा तैनात करण्यात आला होता. आपण पाहत आहात, जालना येथील आर्थिक गुन्हा शाखेच्या दारात बसून काही गुंतवणूकदार आपली कामे करीत आहेत. कडक पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने आर्थिक गुन्हा शाखेच्या दारात कुटेची वाट पाहत हे सर्व गुंतवणूकदार बसलेले आहेत. त्यामुळे पोलिसांना देखील मोठा बंदोबस्त तैनात करावा लागलेला आहे. दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.